नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भूगोल हा जीवनाला दिशा देणारा विषय, डॉक्टर एस सी अडवितोट. संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर येथील भूगोल अभ्यास मंडळाचे उद्घाटन माजी प्राचार्य doctor S V Advitot, C B Khedgi college, Akkalkot यांनी केले. डॉक्टर अडवितोट यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधताना भूगोल या विषयाचं केवळ नकाशे व भूगर्भांचं वर्णन करणारं स्वरूपच नव्हे, तर तो समाजाशी, संस्कृतीशी आणि व्यक्तिमत्व विकासाशी निगडीत विषय आहे, हे प्रभावीपणे उलगडून सांगितले. संगमेश्वर कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी अध्यक्षीय समारोप करताना सांगितले की भूगोल हा एक व्यापक दृष्टी देणारा विषय असून आजच्या युगात त्याचं महत्त्व अधिक वाढलंय. विद्यार्थ्यांनी हा विषय केवळ अभ्यासापुरता मर्यादित न ठेवता त्यातून नेतृत्व व मूल्याधिष्ठित व्यक्तिमत्व विकसित करावे. प्रास्ताविक करताना भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर राजकुमार मोहरकर यांनी भूगोल अभ्यास मंडळाच्या उद्देशाचं व कार्यपद्धतीचं विवेचन केले. या कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी यांचीही उपस्थिती लाभली. सूत्रसंचालन मानसी वाल्मिकी यांनी, सरफराज नदाफ यांनी पाहुण्यांचा परिचय तर आभार प्रदर्शन रोहित घाडगे यांनी केले. कार्यक्रमाला विभागातील डॉक्टर शिवाजी मस्के, डॉक्टर मंजू संगेपाक, डॉक्टर प्राध्यापक शिरीष जाधव, डॉक्टर वैभव इंगळे, डॉक्टर प्रकाश कादे, डॉक्टर राहुल साळुंके, प्राध्यापक रिद्धी बुवा आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वाक्य खूप मला भावलं. When geography begins, त्यांचे वाक्य, when geography begins, when geographers start writing. भूगोल विषयाची सुरुवात केव्हा होईल? तर भूगोलाच्या विद्यार्थ्यांनी, भूगोलाच्या अभ्यासकांनी जेव्हा लिहायला सुरुवात करेल. मग लिहायचं काय नेमकं? इतकं प्रचंड साहित्य आज आपल्यासमोर आहे. गुहा संस्कृतीपासून ते स्पेस कल्चरपर्यंत आलेलं प्रगतीचे टप्प्या, त्या टप्प्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला देखील पाठीमागं वळून पाहताना तुमचं गाव दिसतं पहिल्यांदा. तुमच्या गावामध्ये जे चांगलं आहे, लिहायचं कसं, कुठले कुठले मुद्दे घ्यायचे, सर्व इथं आपले सरकारी प्राध्यापक.